नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. तर आज नेहमीप्रमाणे एक सुंदर लेख घेऊन आले आहे. लेख आहे दीपक पाटील यांचा. इंटरनेट संबंधी त्यांनी काहीतरी सांगितलं आहे आपल्याला आणि ते मी तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. आणि हो, माझं एक नसून दोन चॅनल्स आहेत, दोन्ही चॅनल्सना भेट द्या. त्यावर तुम्हाला भरभरून मनोरंजन, blogging, cooking, embroidery, crochet, dancing, everything in one असं तुम्हाला मिळणार आहे. तर चला, जास्त वेळ न दवडता आपण लेखाला सुरुवात करू. दीपक पाटील यांचा हा लेख आहे. इंटरनेट आणि स्पेशल मीडियाच्या युगात सोशल मीडिया इन्फ्लुएन्स हे एक हॉटेस्ट करिअर बनले आहे. सोशल मीडियाच्या अफाट ताकदीने मेट्रो सिटीजपासून अगदी दुर्गम वाडी वस्तीवरही लाखो फॉलोअर्स असणारे इन्फ्लुएन्स तयार केले आहेत, ज्यांना अफाट प्रसिद्धीसोबतच विविध मार्गाने महिन्याला लाखो रुपयांची कमाई होते. त्यामुळे यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लाखो लोक इन्फ्लुएन्सर होण्याचे स्वप्न पाहतात. पण हे तितके सोपे नाही, त्याचे अनेक साईड इफेक्टही आहेत. याचीच जाणीव करून देणारा इन्फ्लुएन्सर याच नावाची एक फिल्म उल्लेखनीय आहे. चित्रपटाची कथा थायलंडमधील एका सोलो ट्रिपपासून सुरू होते. मॅडिसन ही एक यशस्वी इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर आहे, जी थायलंडमध्ये तिच्या बॉयफ्रेंडसोबत सुट्टी घालवायला आली आहे. पण बॉयफ्रेंड अचानक परत निघून जातो आणि ती एकटी राहते. तिथे तिला CW नावाची एक टुरिस्ट मैत्रीण भेटते, जी तिला थायलंडमधील अनइनहॅबिटेड म्हणजे जिथे पर्यटक अपवादानेच पोहोचतात अशी लाईफस्टाईल दाखवते. मॅडिसनला सुरुवातीला ही मैत्री रोमांचक वाटते, पण हळूहळू CWच्या इंटरेस्टमध्ये एक डार्क टर्न येतो. चित्रपट 4 भागात विभागला आहे, ज्यात वेगवेगळ्या पात्रांच्या दृष्टिकोनातून कथा सांगितली जाते. कथानक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सच्या फेक विश्वासातील खरे धोके उलगडते. मॅडिसनच्या प्रोफाईलवरून काही संशयास्पद पोस्ट येऊ लागतात, ज्या रायनला पटत नाही. त्यामुळे तो स्वतःबद्दल इन्व्हेस्टिगेशन करतो, तेव्हा त्याला अनेक धक्कादायक खुलाशांना सामोरे जावे लागते. चित्रपटातील मुख्य भूमिका कॅस्ट्रा नॉर्ड CW, Emily Tenden Madison, Rory J Sapper Ryan आणि सारा कॅनिक जेसिका यांनी साकारले आहे. कॅसेंड्रा not he चित्रपटाची स्टार आहे. तिची CW ही व्यक्तिरेखा एक रहस्यमयी, चार्मिंग पण खतरनाक प्रवासी आहे, जी इन्फ्लुएन्सरना शिकार बनवते. नॉटची अभिनयशैली इतकी सूक्ष्म आणि वास्तववादी आहे की तिच्या डोळ्यातील हावभावावरून तिच्या मनातील द्वेष आणि लोभ जाणवतो. नॉड ही एक ब्लॅक होलसारखी आहे, जी संपूर्ण चित्रपटात गिळंकृत करते. एमिली टेंडनची मॅडिसन ही भूमिका एका सामान्य इन्फ्लुएन्सरची वास्तविकता दाखवते. ती ऑनलाईन ग्लॅमरस दिसते, पण प्रत्यक्षात एकटेपणात आणि असुरक्षिततेच्या जाळ्यात सापडलेली आहे. रॉरी जे सॅपरचा रायन हा बॉयफ्रेंडचा रोल साधा पण प्रभावी आहे, तर सारा कॅनिकची जेसिका ही भूमिका चित्रपटाला नवीन वळण देते. प्रत्येक कलाकाराने आपल्या भूमिकेत जीव ओतला आहे. थायलंडच्या सुंदर परिसराचा वापर तणाव वाढवण्यासाठी केला आहे. सिनेमॅटोग्राफी उत्तम आहे. हॉटेल रूम्स, आयलंड्स आणि नाईट पार्टीचे शॉट्स इतके रिअलिस्टिक आहेत की प्रेक्षकांना ट्रॅव्हल हॉररचा अनुभव येतो. संगीत सूक्ष्म आहे, जे सस्पेन्स बिल्ड करतं पण ओव्हर ड्रॅमॅटिक होत नाही. इन्फ्लुएन्सरची सर्वात मोठी ताकद त्याची थीम आहे. तो इन्फ्लुएन्सर कल्चरवर व्यंग करतो, जिथे लोक फक्त आयडेंटिटी तयार करतात, पैसे कमवतात, पण प्रत्यक्ष एकटे असतात. CW ही व्यक्तिरेखा इतरांच्या लाईफस्टाईलची हेवा करून त्यांना हॅक करते. हा चित्रपट केवळ मनोरंजन नाही, तर एक आरसा आहे. आजच्या तरुणाईला तो सांगतो की ऑनलाईन इमेज फेक असू शकते आणि रिअल लाईफमध्ये धोके लपलेले असतात. इन्फ्लुएन्सरना नॅसिस्टिक म्हणून दाखवले जाते, पण चित्रपट त्यांना पूर्णपणे दोष देत नाही. तो त्याच्या असुरक्षिततेवर फोकस करतो. इन्फ्लुएन्सर हा एक स्मार्ट, चिलिंग थ्रिलर आहे, जो हॉरर प्रेमीसाठी परफेक्ट आहे. तो सोशल मीडियाच्या स्वप्नांचा काळोख उघडतो आणि कॅसेंड्रा नॉडच्या अभिनयाने चमकतो. तर दीपक जे पाटील यांनी तो त्याच्याबद्दल लिहिलं होतं आणि मी ते तुम्हाला वाचून दाखवलं. जर तुम्हाला आवडलं असेल तर माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमी मजेत राहा, आनंदी राहा. बाय.